नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन इनिशिएटिव्ह झटपट न्यूजमध्ये. एक ब्रेकिंग न्यूज येत आहे. गुणदान पद्धत बंद, क्रेडिट सिस्टीम येणार. आगामी शैक्षणिक वर्षापासून N E P new education policy लागू. टॉप दुसरी बातमी, मतदान कार्डशिवाय या बारा कार्डासह देऊ शकाल मतदान, परंतु यादीत नाव असणे आवश्यक. यादीत नाव तपासणी हे स्टेप फॉलो करा. तिसरी बातमी, वीज बिलाचा फटका ग्राहकावर. महावितरणचे नवीन वीज दर लागू, सात पॉईंट पाच टक्क्यांनी वाढले वीज बिल. चौथी बातमी, बातमी अर्थमितीतून. आर बी आयला झाली नव्वद वर्ष पूर्ण. या निमित्ताने आर बी आयने जारी केले नव्वद रुपयाचे नाणे. टॉप पाचवी बातमी, दहावी बारावीचे निकाल वेळेत लागणार, सूत्रांची माहिती. फिटनेस न्यूज, अतिशय धक्कादायक बातमी, बोगस लसणापासून राहा सावधान, यामुळे वाढत आहे कॅन्सरचा धोका. दुसरी फिटनेस न्यूज, मोबाईल तुम्हाला करत आहे आंधळा, स्क्रीन टाईममुळे डोळे होत आहे खराब, यासाठीचे उपाय पुढील कोष्टकात. टेक जगतातील बातम्या, आता कॉल फॉरवर्डिंग सर्व्हिस होणार बंद. न्यू लॉन्चेस, भारतात किफायती दामात अनेक फोन लॉन्च. यामध्ये Tecno, Lava, Infinix phone launch झाले. Special offer, Infinix forty pro भारतात वीस हजारामध्ये लॉन्च. प्री बुकिंग केल्यास मॅकपॅड मोफत. अपकमिंग लॉन्चेस, भारतात पहिल्यांदाच लॉन्च होणार U P I enabled cash deposit features. याचाच अर्थ तुम्ही तुमच्या डेबिट किंवा क्रेडिट कार्डने पैसे जमा करू शकतात किंवा काढू शकतात. अपडेट, भारतात अवतरले यांत्रिकीकरण, आता शेती यांत्रिकीकरणाचे सहाय्याने केली जाते. लीक्स अँड रुमर्स पाहू. मास्टरकार्डने पार्टनरशिप केलेली आहे आणि आता बिटकॉईनचेही डेबिट कार्ड येणार. विकली टेक फोकस पाहू. आता येणार भारतात नवीन U P I B B P C U he system असणार. rapid fire, भारतात लवकरच येणार सॅटेलाइट टेक्नॉलॉजी. एलन मस्क आणि मोदीजींची होणार भेट. मुलाखत हा समुपदेशनाचा गाभा समजला जात, याचा परिणाम नक्कीच होणार. बघूया भारतात काय बदल होतात ते. याबद्दल जसे अपडेट येतील तुम्हाला कळतीलच. आणि हा अतिशय खुशीची बातमी, आपल्या चॅनलची सेकंड अॅनिव्हर्सरी एक मे रोजी येणार आहे. यासाठी तयार बिग सरप्राईज आयोजित केले आहे. तर अशा प्रकारे आपला हा झटपट न्यूजचा एपिसोड होता. हा नवीन प्रयत्न तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. व्हिडिओ आल्याबद्दल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ अशा इंटरेस्टिंग अपकमिंग व्हिडिओ मिळाली.